त्यामुळे आरोग्याचं मार्गदर्शन करणं हा आपला एक कर्त कर्तव्य आहे आणि ते आपण करत राहायचं. आहार कसा असावा, दिनचर्या कशी असावी, घरच्या घरी वजन कसं कमी करायचं, हा सगळ्यात मोठा चांगला मुद्दा आहे. कारण आजकाल लाईफस्टाईल इंड्युस्ड डिसीज म्हणजे आपली जी काही जीवनशैली आहे ती चुकीची असल्यामुळे होणारे जे आजार आहेत ते फार वाढलेले आहेत. आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा आजार आहे तो म्हणजे काय असतो की आजकाल डायबिटीस, ज्याला आपण मधुमेह म्हणतो आयुर्वेदामध्ये, आणि तो घरोघरी वाढतोय. म्हणजे भारत हा जर बघितला तर आता दोन नंबरला आहे आणि मला वाटतं आता तो एक नंबरला जायला काही वेळ लागणार नाही, एवढे डायबिटीसचे पेशंट आपल्या घरोघरी वाढलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा आहे तो रक्तदाब, म्हणजे डाय डायबिटीस बरोबर जोडून असणारा तो म्हणजे ब्लड प्रेशर. सगळ्यांना ब्लड प्रेशरची गोळी आजकाल असतेच. तिशी झाली की आता गोळ्या चालू व्हायला लागल्यात. पहिलं निदान पन्नाशी साठी आलं की माणूस गोळ्यांसाठी जरा बघायचा, परंतु आता तिशीतच झालेलं आहे. त्याचबरोबर कोविडसारखा आजार आला आणि आपलं सगळंच बिघडून गेलं. कोविडमध्ये तुम्ही बघितलं की आपण कोविडमध्ये खूप सारी औषधं घेतली, इंजेक्शन्स घेतली, घरोघरी पेशंट झाले, पण याचा कुठेतरी विपरीत परिणाम आपल्यावर झाला आणि आपलं जे काही आरोग्य आहे ते थोडंसं बिघडलं. त्याच्यानंतर हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं तुम्हाला आजकाल बघायला मिळतंय. साधारणतः आपण बघतो की पेपरला वाचतो की चाळीशीतला पस्तीशीतला माणूस अचानक गेला. मग हे होण्याचं कारण काय आणि ह्याचं नक्की कारण म्हणजे कशामुळं होतंय हे आपल्या आजकाल आपल्याला कळत नाही. आणि हे प्रॉपर चांगलं कधी कळणार आहे तर आपण आपल्या शरीराला जाणून घेतलं तर, आणि आपल्याला काय बदल करायचा आहे ते. तर सर्वप्रथम सगळ्यांना मी सांगेन की आपलं तुम्ही जे आज जीवन जगताय हे जगण्याकरिता आपल्याला पूर्वजांनी आपल्या जे जे काही सगळ्या गोष्टी बनवून ठेवलेल्या आहेत हे आपल्या भारतीय संस्कृतीचा अतिशय उत्तम उदाहरण आहे की हे आपल्या आरोग्याची काळजी अगदी सुरुवातीपासून घेतलेलं आहे. तुम्हाला आता बऱ्याच महिला मंडळी इथं बसलेल्या आहेत, भाजीमध्ये मोहरी का टाकतात हे माहिती आहे का तुम्हाला? फोडणी टाकायला सुरुवातीला मोहरी टाकायला लागते, ओवा टाकायला लागतो, जिरे टाकायला लागतात आणि मगच फोडणीची सुरुवात होते. त्याच्याशिवाय फोडणी का होत नाही किंवा बऱ्याच गोष्टी केल्या का जात नाही? तर ह्याचं उत्तर कोणाला माहिती आहे का? फोडणी का देतात किंवा मोहरी का टाकतात? म्हणजे रोज टाकताय तुम्ही, पण ती का टाकताय हे माहित नाही. माहिती आहे का? कोण सांगू शकतंय का? तर आपल्या शास्त्रामध्ये ज्याचा जो खरा आपल्या ज्या काही संस्कृतीचा पाया आहे तो आयुर्वेद आहे. आणि ह्या आयुर्वेदामध्ये मोहरीचा जो उपयोग आहे तो आपल्या पाचन तंत्रासाठी केला जातो. मोहरी अतिशय उत्तम पाचन करणारी आहे, जिरे पाचन करणार आहेत, ओवा आपला अग्निपचन करणार किंवा अग्नी वाढवणार आहे. तर ज्या ठिकाणी सुरुवातीपासूनच हे मसाले आणि सुरुवातीपासूनचाच जो फोडणीचा कार्यक्रम हा केला जातो आणि मग आहाराचा संस्कार सुरू होतो. तर अशा पद्धतीनं चांगलं बनवलेलं, व्यवस्थित शिजवलेलं असं अन्न आपण खायला खरं तर हवं आहे आणि ते आपल्या शास्त्रात सांगितलेलंच आहे. तुम्ही ऐकलं असेल की पहिल्यापासून सांगतात की ताजं जेवा, शिळं अन्न खायचंच नाही. पण आजकाल काय झालेलं आहे, फ्रीजमधलं आपण खातो.
बऱ्याच वेळेला शेवटी आता काय झालंय, धकाधकीचं जेवणच असं आहे की कणिक मळून ठेवल्याशिवाय आणि ते मग नंतर फ्रीजमध्ये जशी पाहिजे तशी वापरू शकतो, ताजं करायला वेळच नाही. पण कुठंतरी कसं आहे, जे तुम्ही धावपळ करताय, सकाळी उठताय, आवरताय, पळताय, परत घरी येताय, कामं करताय, हे चाललंय कशासाठी? तर पुन्हा आपल्या शरीरासाठी. आपण बघितलं तर तुमच्या गाडीची सर्व्हिसिंग जर करायचं म्हटलं तर अगदी वर्षातून दोन वेळा तरी केली जाते. पण आपल्या बॉडीचा सर्व्हिसिंगचा विषय जर आला तर तो अगदी मग आजारी पडल्यावरच दवाखान्यात जायचं. मग असा जो काही प्रकार आहे तो थोडासा इथं गांभीर्यानं किंवा त्याची दखल घेतली पाहिजे. आपण आपल्या शरीराला पहिलं महत्त्व दिलं पाहिजे. आपण आपण काय करतो की आपण पहिला सगळ्या भौगोलिक गोष्टींना महत्त्व देतो, भौतिक सुखाला महत्त्व देतो आणि जे शारीरिक गोष्ट आहे त्याला देत नाही. ज्या गाडीतून आपल्या आयुष्याचा प्रवास होणार आहे ते म्हणजे आपलं शरीर. आणि ही जी गाडी आहे ती मात्र पळवताना आपलं कधी ज्यावेळेस मोडेल तुटेल त्यावेळेला बघू, पण आपल्या घरातली गाडी मात्र जरा करकर करायला लागली की लगेच आपण मेकॅनिककडे जातो, रिपेअर करून आणतो. तर थोडंसं आपल्या शरीराला महत्त्व दिलं पाहिजे. अगदी आता जी लहान मुलं आहेत त्यांनी आत्तापासूनच ह्या गोष्टी जर पाळल्या, तुम्ही मला सांगा, आता आमचे रिलेटिव्ह आहेत किंवा हे जिथे एकशे सात वर्षाची आजी आहे जी अजून उठते, तिचं तिचंच आवरते, खाते, तिचं तिचं सगळं व्यवस्थित चालू आहे. मग एकशे सात वर्ष जगण्याचा कन्सेप्ट त्यांच्यामध्ये होता. आजकाल आपल्या डोक्यात काय बसलंय, साठ सत्तर झालं की संपलं. मग त्यामुळं आपण ते आयुष्याकडे बघताना आपल्याला शंभर वर्ष जगायचं आहे हा विषयच आपण सोडून दिलाय, कारण आपण ते गृहीत धरलंय की मी साठीतच संपणार आहे. पण आपल्याला जर शंभर वर्ष जगायचं असेल तर पहिली पंचवीस वर्ष ही जी काय आपली जडणघडण आहे, शरीराची वाढ जी होणार आहे, ही आपण चांगलं खाऊन पिऊन वाढ केली पाहिजे. मग आपण जर आत्ताच खाणं पिणं जर आपण बिस्किटच ठेवलं रोज, तर ते बिस्किट तुमच्या शरीराला पोषण करणार नाही. मीडिया किंवा जे काही टी व्हीवरची जाहिरात आहे ते तुम्हाला कधीच सांगणार नाहीत की चांगलं काय. त्यांना तुम्हाला फक्त तुमच्याकडनं बिझनेस करायचा आहे, तुमच्याकडनं पैसे कमवायचे आहेत, तुम्हाला बिस्किट, पावडरी, दुधातली पावडर, ह्याच्यातली पावडर एवढं सगळं खपवायचं आहे, मुलांना सगळ्या जाहिराती दाखवायच्या आहेत. त्यांना काहीही तुमच्या शरीराशी देणं घेणं नाही. त्यांना एकच आहे की माझा बिझनेस झाला पाहिजे आणि आपले प्रोडक्ट खपले पाहिजे. त्यामुळं कुठल्याही भूलतापांना न हे करता जे काय आहे ते आपलं स्वतःचं शरीर जपलं पाहिजे. आता आदर्श जे मी सांगितलं की आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेलं आहे, सकाळी लवकर उठावं, सकाळी उठल्यानंतर आपलं जे काही मलमूत्र त्याग आहे तो चांगला झाला पाहिजे, शरीर स्वच्छ झालं पाहिजे. स्वच्छ झालेल्या शरीरामध्ये मग पुन्हा तुम्ही आता आपण साधी जर सकाळी बघितलं तर आयुर्वेदानं सांगितलं सकाळी पाच वाजता उठायला पाहिजे ब्राह्ममुहूर्तावर. पण आजकाल काय होतंय, मोबाईल ठेवल्यानंतर बघितल्यानंतर लक्षात येतं की एक वाजलेला असतो आणि मग एक वाजता झोपणारा माणूस हा पाचला शक्यच नाही उठणं. तर आपला जो सूर्य आहे, आपलं जे आसपास चाललेला निसर्ग आहे, ह्याच्याप्रमाणे आपण जगलं पाहिजे. मग त्याप्रमाणे ज्या वेळेला सूर्यास्त होतो त्यावेळेस नंतर आपण थोडं थोडं झोपायला आपल्याला जायला पाहिजे, जेवण व्हायला पाहिजे. आठला तर मला वाटतं झोपायला पाहिजे आपण, पण आजकाल तसं शक्य होत नाही. तर आदर्श जीवनशैली कसं आहे असावी एवढंच मी तुम्हाला सांगतो.
सम समजा आता तुम्ही थोडंसं पाठीमागं गेला तर शेतकरी एखादा चांगला जर आपण बघितलं तर त्याचं जीवनशैली तुम्ही जर बघितलं तर लक्षात येईल की सकाळी उठणे, आवरणे, चांगलं जे काय आपलं सगळं आवरायचं, आंघोळ पाणी ते करायचं आणि सकाळी सगळ्यात चांगलं न्याहारी घ्यायची. आता न्याहारी कन्सेप्ट आहे का हो? आता ब्रेकफास्ट आहे त्यामुळं न्याहारी हा भाग आपला भारतीय झाला. आपण काय करतो, सकाळी उठतो, न्याहारीसाठी जर बसायचं म्हटलं तर आजच्या न्याहारीचे प्रोडक्ट काय असतात, तर एक तर ब्रेड असतो, बिस्किट असतं, जॅम असतो. मुलांसाठी तर स्पेशली त्याच गोष्टी असतात. आपण जुनी काय जी लोकं आहेत ती चहा चपातीवाले अजून आहे, जी पिढी अजून चहा चपाती खाणारी आहे ती पिढी अजून चाललेली आहे. पण आपला जो सकाळी खरं तर सगळ्यात उत्तम आहार घेण्याचा जो काही आहे तो सगळ्यात सकाळी चांगला पौष्टिक आहार पोटात गेला पाहिजे असं आपलं शास्त्र सांगतं. सकाळचं जे काही नाश्ता आहे तो चांगला पौष्टिक असावा, त्यामध्ये आपण चांगलं चुंगलं जे म्हणतो आपण ते खायला हरकत नाही. सकाळचा जो काही नाश्ता आहे तो मधुर रसाचा असला तरी चालतो, राजासारखा असावा असं आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. त्यामुळे सकाळी उठायचं, चांगलं आवरायचं, शांतपणे व्यवस्थित सगळं जे काही आपला जो सकाळचा न्याहारी आहे ती करायची आणि मग तो शेतकरी काय करायचा, रानाकडे निघायचा. आणि रानाकडे गेल्यानंतर रानात काम करायचं. काम कधीपर्यंत करायचं, डोक्यावर सूर्य आल्यावर थांबायचं. जोपर्यंत डोक्यावर सूर्य येत नाही तोपर्यंत काम करायचं. डोक्यावर सूर्य आला माथ्यावर, आमच्या शास्त्रानुसार सकाळी दहा ते सकाळी सहा ते दहा कफाचा काळ, दहा ते दोन पित्ताचा काळ, परत दोन ते सहा वाताचा काळ, परत रात्री सहा ते दहा कफाचा काळ, परत दहा ते दोन पित्ताचा काळ. असं जर काळ असेल तर बरोबर डोक्यावर सूर्य आला की भूक लागते. हे आपलं नियमच आहे. अग्नी जसं तापतो, जसा सूर्य गरम होतो तसं आपल्या पोटाची भट्टी पण परत गरम होते. मग सकाळी केलेली न्याहारी चांगली पचते आणि बरोबर बारा वाजता तुम्ही दुपारचं जे काही जेवण आहे ते घ्यायला पाहिजे. मग दुपारच्या जेवणात काय खायचं, जे आवडतंय ते सगळं दुपारच्या जेवणात खायचं, रात्रीचा खायचा नाही. जे काय आपल्याला ताजं चांगलं आणि भरपूर खायचं आहे ते दुपारी खायचं. मग दुपारी तुम्ही राजपुत्रासारखा आहार घेतला पाहिजे असं शास्त्र सांगतं. मग दुपारी राजपुत्रासारखा म्हणजे कसं की जे पंचपक्वान्न आपल्या शास्त्रात सांगितले आहेत, जेवण पंचपक्वान्न असावं. खरं तर पंचपक्वान्न म्हणजे गोड लाडू बिस्किट वगैरे असलं नाही. पंचपक्वान्न म्हणजे काय, सगळ्या प्रकारचा आहार, षडरसात्मक आहार, म्हणजे त्यामध्ये सगळे रस आले पाहिजेत. आयुर्वेदानं सांगितलंय मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. म्हणजे मधुर म्हणजे गोड असेल, आंबट असेल, कडू असेल, तिखट असेल, तुरट असेल आणि खारट असेल, हे सगळे चव आपल्या ताटाला आले पाहिजे. आता तुम्ही म्हणाल किती काय किती खायचं, तर आपल्या शास्त्रानुसार तुम्ही बघितले लवण रस हा फक्त आपण म्हणजे चिमटभरच घेतो. असं काय कोण मुठभर खाणार आहे का हे आपलं जे काही खारट पदार्थ आहेत तर ते आपल्या आपल्याला माहीत असतं. तर त्या पद्धतीनं ताटात हे सगळे पदार्थ आले पाहिजेत. एक पातळ भाजी पाहिजे, एक सुकी भाजी पाहिजे, एखादी कोशिंबीर पाहिजे, भाकरी किंवा चपाती. आता सध्या चपातीचा खूप पगडा आहे, आपल्याला पर्याय नाही, तर त्यामुळे चपाती खाऊ शकता, पण शक्यतो भाकरी ही आपल्यासाठी चांगली. तर भाकरी असेल, त्याच्याबरोबर तुम्हाला एखादं ताक असेल किंवा जे ऋतुमानानुसार जे काही पेय तुम्हाला घेता येईल ते घ्यायचं आणि असा आहार दुपारी घ्यायचा जो राजपुत्राला साजेसा असेल असा आहार दुपारी घ्यायचा. दुपारचा आहार घेतल्यानंतर थोडीशी वामकुक्षी घ्यायला परवानगी. दुपारचं जेवण केलं की शेतकरी लगेच काय काम करत नाही, तो थोडासा एक पंधरा ते वीस मिनिटं काय करतो, डाव्या कुशीवरती वामकुक्षी घेतो. ही आपल्या शास्त्रानुसार परवानगी आहे. तुम्ही म्हणाल जेवल्या जेवल्या वामकुक्षी, वामकुक्षी म्हणजे फक्त डाव्या कुशीवरती पडून राहायचं, त्याला वामकुक्षी असं म्हणतात. ह्यानी काय होतं, जे काय आपलं जठरात अन्न गेलेलं आहे ते थोडंसं पचायला, त्याचं जे काय आहार रस तयार होणार आहे तो चांगला तयार व्हायला मदत होते आणि जे काही अन्न आहार रस आहे तो परत चांगला होतो, पुढं सरकतो. तर अशा पद्धतीनं पंधरा ते वीस मिनिटं वामकुक्षी झाली की मग तुम्ही तुमचं परत उठून जे नेहमीचं काम आहे ते चालू करायचं. साधारणतः चार पाच सहा वाजले की शेतकरी तो घरी यायचा आणि घरी यायचा, हातपाय धुवायचा आणि पुन्हा संध्याकाळी थोडंसं साडेसहा सात वाजता ज्यावेळेला सूर्यास्त होतो त्यावेळेस पुन्हा माणूस जेवण करायचं आणि जेवण केलं की मग रात्री थोडंसं काही ध्यान अर्चना असेल किंवा थोडंसं गप्पा टप्पा असतील आणि मग साधारणतः साडेआठ आठपर्यंत झोपी जायचा. अशी ही जीवनशैली पहिली असायची. तर रात्रीचा आहार कसा असावा, तर दुपारी मी सांगितलं राजपुत्र आणि संध्याकाळी मात्र थोडंसं भिकाऱ्यासारखं रात्री जेवण असावं असं आपल्याला सांगितलेलं बघायला मिळतं. तर आता तुम्ही म्हणाल हे काय सांगितलं, तर शास्त्रानुसार सकाळी जे आपण अन्न खातो त्याच्या फिफ्टी पर्सेंट किंवा निम्म अन्न रात्री खायचं. म्हणजे सकाळी एक भाकरी खाते तर रात्री अर्धीच भाकरी खायला पाहिजे. सकाळी तुम्ही दोन चपात्या खाते तर रात्री एकच चपाती खायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं रात्रीचं अन्न आहे ते मात्र हलकं पाहिजे. रात्री तुम्ही जास्त जड पदार्थ, गोड पदार्थ हे सगळं खाणं नाही पाहिजे. रात्री फक्त पचायला हलकं सोपं एखादं सगळ्यात भारी उत्तम हलका आहार काय आपल्याकडं, तर एक मुगाचं वरण आणि भात सगळ्यात बेस्ट, जे आपण असा हलका पचायला सोपा असा आहार रात्री घेऊ शकतो.
मामाने पण घे सगळी. हे बसतात वगैरे ह्यांना पण घे व्हिडिओ. तिकडनं तिकडं इथून आतनं.
आणि सूप्स वगैरे जे असतात, जे पातळ पालेभाज्यांचं सूप वगैरे असेल असं एखादं पेय, एखादी दाल खिचडी ज्याला आपण म्हणतो, मुगाची खिचडी ज्याला आपण म्हणतो, असा आहार तुम्ही रात्रीचा घेतला आणि आपला आहार पूर्ण केला तरी चालतो. तर सकाळी न्याहारी चांगली झाली पाहिजे, जी पौष्टिक असली पाहिजे, दुपारचं जेवण हे पोट भरून असलं पाहिजे आणि रात्री मात्र कमी अर्ध्या पोटावर आपण राहिलं पाहिजे, तर आपलं शरीर चांगलं राहतं. सध्या आपण काय करतो, रात्री राजा असतो, दिवसभर भिकारी असतो, आणि मग दिवसा मग काय डब्याला नेलेली चपाती भाजी, रोज चपाती भाजी, रोज चपाती भाजी, रोज चपाती भाजी. ठीक आहे, पर्याय नाही, पण कधीतरी व्हरायटी पाहिजे ना आहारात. तर त्यामुळं चार कप्पी डबा घ्यायला हरकत नाही इथनं पुढं आता. त्यामुळे डबा नेताना जरा व्यवस्थित त्याच्यामध्ये एक पातळ भाजी पाहिजे, एक सुकी भाजी पाहिजे, थोडासा भात पाहिजे, एखादी चटणी, लोणचं, असं सगळं आहार तुम्हाला असलेलं गरजेचं असतं. मग आता जे काय आपलं सगळं आजाराचं कारण आहे ते तुम्हाला पण लक्षात येईल. तुम्ही आता बघताय, रात्री झोपलं की सगळ्यांचं, रात्री जेवायला बसलं की सगळ्यांच्या डोक्यात असतं जेवणानंतर काय स्वीट आहे का? आयुर्वेदानं हे सांगितलेलं नाही. आयुर्वेद म्हणतो जेवणाच्या आधी गोड खावा, जेवणाच्या नंतर कधीच गोड खायचं नाही. आपण काय करतो, जेवणामध्ये कोल्ड्रिंक, आजकाल जी पद्धत आलेली आहे हॉटेलिंगची पद्धत विशेषतः, तर ती सगळी कारणीभूत राहते. तुम्ही जेवताना कसं बसावं ह्याचं सुद्धा आयुर्वेद शास्त्र सांगतो. तुम्ही दिवसभर कसं राहावं, कपडे कसली घालावीत, कुठल्या ऋतूत काय कपडे घालावेत हे सुद्धा सांगितलेलं आहे.